नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूबच्या चॅनलमध्ये. मंडळी, आज आपण आलो आहोत विदर्भातल्या म्हणजेच आपल्या बुलढाणा जिल्ह्यामधल्या हिवरा आश्रम या गावी. विवेकानंद जयंती महोत्सवाची भक्तिमय सांगता आज आपण बघणार आहोत. स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त आयोजित महोत्सवाची शुक्रवारी दहा तारखेला सायंकाळी महाप्रसाद सोहळ्याने भक्तिमय वातावरण झाले आहे. इथे आपण बघू शकता, आम्ही आलो आहोत इथं आता हिवरा आश्रमला. राज्यभरातून आलेल्या लाखो भाविकांनी महापंक्तीचा लाभ घेतला. तब्बल बासष्ट वर्षांची परंपरा लाभलेला या जन्मोत्सवाने यंदा उपस्थितीचा स्वतःचाच विक्रम मोडला. महाप्रसादापूर्वी स्वामी विवेकानंद की जय, भारत माता की जय, शुकदास महाराज की जय या घोषणांनी संपूर्ण परिसर दुमदुमला गेला. महापंक्तीचा पा प्रारंभी विद्यार्थी <clears throat> विद्यार्थिनींना भाविकांचे पूजन करून कुंकुम चंदनाचा तिलक लावला. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते पुरी भाजीचा महाप्रसादाचं वितरण प्रारंभ झाला. सुमारे चाळीस एकर परिसरात एकाच वेळी त्रेपन्न पंक्ती बसविण्यात आल्या होत्या. कार्यक्रमस्थळी उभारलेल्या मनोऱ्यावर हरिभक्त पारायण गजाननदादा शास्त्री महाराज यांनी पंढरीनाथ शेळके यांनी प्रभावी सूत्रसंचालन केले. उपविभागीय पोलीस अधिकारी संतोष खाडीसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली साखरखेर्डा पोलीस ठाण्याचे ठाणेदार गजानन कडेवार यांच्यासह चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. आता बघा मंडळी, तीन हजार सेवकांची वाटप केला महाप्रसाद स्वयंसेवकांनी. या व्यवस्थेसाठी एकशे एक ट्रॅक्टर आणि तीन हजार स्वयंसेवक. बघा मंडळी, तीन हजार कार्यकर्ते होते. विशेष म्हणजे कोणतीही अस्वच्छता न होता अत्यंत शिस्तबद्ध पद्धतीने महापंगत दरवर्षी पार पडते. यावर्षी चांगली पार पडली. <clears throat> महाप्रसाद व्यवस्थेत ड्रेस कोडमध्ये दोन हजार स्वयंकांनी सहभागी झाले होते. यात विवेकानंद कृषी महाविद्यालयात M B A college, nursing विज्ञान, जी एन एस महाविद्यालय तसेच विवेकानंद विद्यालय मंदिर अत्यंत यामध्ये समावेश घेतला होता. आता बघा मंडळी, समोर आपण आलो आहोत महाप्रसादामध्ये. हे बघा, मंडळीचा मी फोटो पण घेतला या ठिकाणी. तर हे बघा, महाप्रसाद या पुऱ्या लाटल्या गेल्या इथं. त्यानंतर जेवणाची एकदम एकदम सोय बघा व्हिडिओमध्ये दिसत असेल तुम्हाला. जय जय ब्रह्मरूपा आनंदी सोहळ्याचा सांगता. महाप्रसादाचे वितरण जिल्हाधिकारी डॉक्टर किरण पाटील आपले, माजी आमदार संजय रायमुलकर, नगराध्यक्ष नवीन किशोर गारोडे, पंढरपूर विठ्ठल रुक्मिणी मंदिराचे विश्वस्त हरिभक्त पारायण प्र प्रकाश महाराज जवंजाळ व आसोबा महाराज संस्थानचे आसाराम भारती यांच्या हस्ते झाला.
अखेरीस जय जय ब्रह्मारूपा आरतीने सोहळ्यातील सांगता झाली. या प्रसंगी राजकीय, सामाजिक, शैक्षणिक व अन्य क्षेत्रातील व्यक्ती होते. इथे हिवरा आश्रमला त्यानंतर मंडळी इथे लाखो भाविक जमले होते. त्यानंतर महाराज जवंजाळ यांनी सुद्धा भारती यांच्या हस्ते करण्यात आला. त्यानंतर जय जय ब्रह्मरूपा अशी आरतीची वेळ आली. त्यानंतर भाजपचे नेते आले होते इथे. सुरेश आप्पा खबुतरे, उद्योजक एकनाथ दुधे, माजी शिवसेना जिल्हाप्रमुख भास्करराव मोरे, युवा सेनेचे जिल्हाप्रमुख कृषी जाधव, त्यानंतर समोर गिरधर पाटील, दत्ताभाऊ खरात, माजी सदस्य संजय वडदकर, शिवसेना पांडव निंबाभाऊ, त्यानंतर जिल्हा अध्यक्ष सिद्धेश्वर पवार, पवार भाई कैलास, सुखदेव प्रशांत, त्यानंतर भक्कम अशी मंडळी आली होती आणि या ठिकाणी त्यांनी महाप्रसादाचं सुद्धा आयोजन केलं होतं. आणि समोर आपण बघूया व्हिडिओमध्ये ही शोभायात्रा दरवर्षीप्रमाणे ते मोठ्या उत्साहात साजरी होते आणि यंदा जास्त उत्साहामध्ये साजरी करण्यात आली. आपण बघू शकता इथे ढोलताशाच्या पथकावर, त्यानंतर मुलं मुली इथे बँड वगैरे सगळी आयोजित केलेली ही प्रथा इथे आली आहे. हिवरा आश्रम या ठिकाणी भरली होती या यंदा पण. आणि मंडळी शुकदास महाराज प्रेरित हिवरा आश्रम विवेकानंद आश्रम युग प्रवर्तन विवेकानंदच्या जयंती महोत्सवाची दरवर्षीप्रमाणे भव्य दिव्य महाप्रसाद. मंडळी या यात्रेच्या म्हणजे बोलाव तितके शब्द कमी, कारण आम्ही लहानापासून ते आता जवळपास कितीतरी वय आहे आमचं, आम्ही बघतो ही यात्रा अत्यंत गर्दीमय आणि भक्तिमय भरते. जेव्हा शुकदास महाराज इथे होते तेव्हा त्यांच्या आम्ही यात्रेला आलं की अगोदर दर्शन घ्यायचे, त्यानंतर आत गाभाऱ्यामध्ये जायचं, त्यानंतर आजूबाजूला काही खेळणे वगैरे, त्यानंतर तिकडं ग्राउंड आहे मोठं, तिकडं जायचं, तिथं पण सुद्धा त्यानंतर फोटो काढण्याचा आनंद एक वेगळाच आनंद आहे. आमच्या मेहकर तालुक्यातील हे हिवरा आश्रम गाव, इथे शुकदास महाराज गेल्या कित्येक वर्षापासून त्यांचं हे प्रेरित रूप बघायला मिळतं. पण जेव्हा त्यांनी अखेरची समाधीचा म्हणजे समाधी घेतली त्यानंतर त्यानंतर आज बघा इथे आपले हरिचैतन्य महाराज सुद्धा आलेले होते. त्यांनी स्वामी विवेकानंद यांच्या पावनभूमीवर येऊन फुलगुच्छ वाहले आणि आतमध्ये शुकदास महाराजांच्या समोर सुद्धा नतमस्तक झाले. आणि ते आता इथे समोर आहेत. शुकदास महाराजांची ती प्रतिमा दिसत आहे तुम्हाला. या प्रतिमेसमोर आता आरतीचा बंदोबस्त सुद्धा केलेला होता. तर हरिचैतन्यजी महाराज एक हजार आठ यांनी सुद्धा दर्शन घेतलं आणि आरतीचा सुद्धा त्यांचा योगा एक आला. आता बाहेर दिसत आहेत आपल्याला ते मंदिराचा जो गाभारा असतो शुकदास महाराजांच्या मूर्तीजवळचा तो बघत आहेत. आणि इथे आपण बघू शकता शुकदास महाराजांचे यांच्या यात्रेनिमित्त भव्य महाप्रसाद.
बघा, आजूबाजूला तुम्हाला यात्रेकरी दिसतील आणि जेवणाचा आस्वाद घेतील आणि लांब लांब जिथवर नजर जाईल तिथपर्यंत भाविक भक्त दिसतील. आणि इथे मोठी यात्रा भरते. इथे दरवर्षीप्रमाणे भक्कम असे लांबून लांबून आपल्या विदर्भातील मंडळी इथे येतात आणि जेवणाचा कार्यक्रम सुद्धा यांनी महाप्रसाद असा भव्यमय ठेवला होता. पुरी आणि भाजी यामध्ये यांनी इथे ठेवलेली आहे. तर बघू शकता आपण या ठिकाणी, कारण <clears throat> ज्यांचा या देवावर पहिल्यापासून विश्वास, अंधश्रद्धा या सगळ्या गोष्टी असतात, त्यामुळे इथे मंडळी मोठमोठ्या लांबून येते. आपण बघू शकता कशी या ठिकाणी गर्दीमय वातावरणामध्ये मंडळी आलेली आहे. आता तीन दिवसाची सांगत होती, या तीन दिवसाचा हा शेवटचा दिवस. या शेवटच्या दिवसामध्ये <clears throat> मंडळी सुद्धा भरपूर आली आहे. आता आपण बाहेर आलोय. इथे बघा, शुकदास महाराजांची प्रतिमा आहे रथामध्ये आणि दिंडीचं सुद्धा इथे आयोजन केलेलं. तर मोठ्या उत्साहामध्ये आनंदमय हा सोहळा पार पडला आणि स्वामींच्या दर्शनासाठी सुद्धा इथे लोक लांबून लांबून येत होते. आता आम्ही बाहेर आलेलो आहोत आणि समोरचा जो व्हिडिओ आहे त्यावर सुद्धा काही आपल्या थोड्याफार गप्पा रमतील. तर आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा.